नमस्कार मंडळी, गौरी होम किचन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पातळ पोह्यांचा कुरकुरीत असा चिवडा. बनवायला अगदी सोपा आणि अगदी झटपट तयार होतो. तर हा पोह्या पातळ पोह्यांचा चिवडा एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असा तयार होतो. तर चला आपण बघूयात त्यासाठी काय काय साहित्य लागते. तर हा चिवडा मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बनवत आहे. तर बघू शकता एका कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पोहे चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता पोहे आपले चांगल्या प्रकारे भाजून घ्या घेत आहोत. त्यामध्ये थोडा चिमूटभर मीठ टाकून आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. पोहे एकदम कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहेत. तर पोहे आपले एकदम कुरकुरीत भाजून झालेले आहेत. त्यानंतर त्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचे आहे घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी पोहे चांगल्या प्रकारे भाजून झालेले आहेत. त्यानंतर त्याला एका परातीमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालून शेंगदाणे घालून चांगल्या प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता शेंगदाणेसुद्धा आपले चांगल्या प्रकारे तळून झालेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सगळं जिन्नस थोडं थोडं करून तळून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत, ते सुद्धा मी काढून घेत आहे. तर इथे बघू शकता शेंगदाणे आपले तळून झाले आहेत. ते एका एका प्लेटमध्ये थोडे पोहे घेतलेले आहेत, त्यावर ते शेंगदाणे घातलेले आहेत, जेणेकरून आपला जो तेल आहे तो त्याला पोह्यांना शोषून घेणार. तर बघू शकता इथे आपले त्यानंतर आपल्याला डाळ्या म्हणजे रोस्टेड चणा डाळसुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपले रोस्टेड चणा डाळसुद्धा चांगल्या प्रकारे तळून झालेली आहे. त्यानंतर मिरचीसुद्धा आपल्याला एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे तळून घ्यायची आहे. मिरची जर आपली सॉफ्ट राहिली तर चांगल्या प्रकारे तळली गेली नाही तर आपला चिवडा एकदम कुरकुरीत होणार नाही. तर बघू शकता त्यानंतर खोबरासुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे आपल्या कढीपत्तासुद्धा चांगल्या प्रकारे तळून झालेला आहे. त्यानंतर त्या त्यामधील तेल थोडा काढून घेतलेला होता. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला जिरा, थोडे खडा धनिया खडा धने घालून घ्यायचे आहेत. धने चांगले शिजले की त्यामध्ये आपल्याला थोडासा लसूण, एक ते दोन किरले आपल्याला लसूण बारीक कट कुटून घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन कांदेसुद्धा घालून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे आपलं कांदे एकदम लालसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
आणि आपल्याला सतत परतत राहायचं आहे. तर बघू शकता इथे आपला कांदासुद्धा चांगल्या प्रकारे तळ परतून झालेला आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे आपला कांदा चांगल्या प्रकारे लालसर होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. तर इथे बघू शकता आपला कांदासुद्धा चांगल्या प्रकारे परतून झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता कांदा आपला चांगल्या प्रकारे परतून झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये एक टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून लाल मिरची पावडर घालून घेतलेला आहे आणि थोडा हाफ टेबलस्पून धनिया पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे तळून घेतलेलं साहित्य ते सुद्धा त्यामध्ये घालून चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपला मसालासुद्धा एकदम चिवड्याचा मसालासुद्धा एकदम रेडी झालेला आहे. तो सुद्धा त्यामध्ये त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पोहे घालून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे मी पोहे घालून घेतलेले आहे आणि आपल्याला चांगल्या प्रकारे खाली वर करून एकदम परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपल्या पोह्याला सुद्धा कलर एकदम भारी आलेला आहे आणि बघायला सुद्धा एकदम मस्त दिस दिसत आहे. अशाच प्रकारे आपला पोह्याचा पातळ चिवडा तयार झालेला आहे. तर बघू शकता त्यानंतर चांगल्या प्रकारे परतून झाल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर आपल्याला थोडी साखर घालून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला चिवला चिवडा बॅलन्स होतो आणि चवीला सुद्धा एकदम भारी लागतो. तर बघू शकता एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असा आपला चिवडा तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता. त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. आणि चला आपण पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.